काही लोक सांगत आहेत की 10,000 रुपये द्या मी करून देतो, कोणी म्हणतं 20,000 द्या मी करून देतो. शेतकरी मित्रांनो, सध्या महाडीबीटीच्या पोर्टलच्या माध्यमातून बऱ्याच जणांना ट्रॅक्टरची सोडत लागलेली आहे. आता आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा म्हणजे महाडीबीटीच्या माध्यमातून जास्तीत जास्त 1.25 लाख रुपये अनुदान मिळतंय. मग आता हे 1.25 लाख रुपयेच मिळतंय म्हणून बरेच जण काय करतेत, कारण प्रत्येक जण काही एवढे पैसे नगदी खर्चून ट्रॅक्टर घेऊ शकत नाही, मग फायनान्स करीत असतो. आता फायनान्स केल्याच्या नंतर कर्ज कोणाकडून तरी घ्यायचंय आणि मग त्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळातून जर हे ट्रॅक्टर घेतलं तर आपल्याला जे काही व्याज लागत असतं, आता कोणी डाऊन पेमेंट जितकं भरीन त्याच्या ऐपतीप्रमाणे भरीत असतं, मात्र जे काही वरचे राहिलेले पैसे याला जे व्याज लागत असतं ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला व्याज परतावा मिळत असतो. आणि सध्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला नवीन LOI करता येत नाही किंवा नवीन LOI निघत नाही. त्याचं कारण असं आहे की महामंडळाचे MD यांनी सांगितलेले की पोर्टलवर अपडेशन चालू आहे आणि महामंडळाचा काही लोकांनी की त्यांना लाभ मिळत नसून त्यांनी अर्ज भरले आणि त्याचा लाभ घेतला आणि काही लोक मी एजंट आहे, एजंट म्हणून सुद्धा शेतकऱ्याकडून किंवा जे कोणी महामंडळाचा लाभ घेत असतात त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना हे अर्ज करून देण्याचं काम करत असतात. मात्र यासाठी मित्रांनो कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत. आपल्याला स्वतः घरी ऑनलाईन अर्ज भरता येतो. याची सगळी ऑनलाईन प्रोसेस आहे. याचं कुठंही काहीही कशाही प्रकारचं कोणताही बाकी संबंध नाही. फक्त ऑनलाईन अर्ज करायचा. ऑनलाईन अर्ज केल्याच्या नंतर LOI निघतो आणि LOI निघल्याच्या नंतर आपण जे कोणतं फायनान्स घेतलं असेल, मग ते एखाद्या बँकेचा असो, एखादं वैयक्तिक फायनान्स असो, तर त्यांच्याकडे तो LOI द्यायचा आणि त्या माध्यमातून आपल्याला ते कर्ज घ्यायचं. आणि कर्ज घेतल्याच्या नंतर आपण रेग्युलर त्याचं जे काही कर्ज भरल्याचं स्टेटमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला व्याज परतावा मिळत असतो. आणि या माध्यमातून बऱ्याच जणांची फसवणूक होत आहे. काही लोक सांगत आहेत की 10,000 रुपये द्या मी करून देतो, कोणी म्हणतं 20,000 द्या मी करून देतो. असं अजिबात नाही, कारण महामंडळामार्फत कोणतेही एजंट नाहीत, काहीच नाही. प्रत्येक जिल्ह्याला त्यांचे समन्वयक आहेत. आपल्याला जर काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करीन. किंवा तुमचे जे कोणी जिल्ह्याचे समन्वयक असतील त्या समन्वयांकडे संपर्क करायचा आणि त्यांच्याकडून माहिती घ्यायची. मात्र असे ही कोणत्याही एजंटच्या भूलथापांना बळी पडायचं नाही आणि आपलं स्वतःचं आर्थिक नुकसान करून घ्यायचं नाही.
आता हे सांगण्याचं कारण असं आहे की सध्या महाडीबीटीवर लागलेले ट्रॅक्टर आणि बरेच बरेच जण आता ट्रॅक्टर घेण्याच्या मागे आहेत, काही नाही घेतलेले आहेत आणि त्याला वाटतं की आपली फाईल याच्यातून व्हावा आणि मग कोणाच्या तरी नादी लागून आपलं 10-20 हजार रुपये नुकसान करून घेतात. म्हणून असं नुकसान होऊ नये. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.